नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर Ladki bahin Yojana ही याची KYC करण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. Ladki bahin Yojana याची KYC करण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर KYC करताना ह्या चुका करू नका, नाहीतर येणारा जो हप्ता आहे तो बंद होईल. तर शेतकरी बांधवांनो, तर सर्व्हर व्यवस्थित चालू झाले असेल तर KYC करण्याचा प्रयत्न करा. तर सर्व्हरमध्ये एरर येत आहे, तर हा एरर नक्कीच दूर झाला तर KYC करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, तर KYC करताना कोणत्याही चुका करू नका. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक शेती निगडीत योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.